ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, चिकट नाही चवर तवर झुंजत रायाच.
श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
कडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
आज ज्यांचा वाढदिवस आहे ते सागर सातव पाटील आणि इन- वैजू इंदोरे यांचा वाढदिवस. या दोघांनाही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने ओंकारचा जय जयकार करून शुभेच्छा व्यक्त करूया.
शिवाजी असे मंत्र हा शक्तिदाता, करी शस्त्र घ्या देश रक्षावयाला, यशस्वी करा दिव्य
मंत्र शक्तिदाता, भगव्या ध्वजाला
उठा फडकवा दिल्लीवरती निशान.
साधनांची लगबग कैसी केली, याउनी करावे विशेष तरीच मन.
कसा तुला झेपल मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.
शिवराज शिवराज शिवराज.